हॅलो.
हॅलो.
हा.
दादा नमस्कार, Deola Agro कंपनीतून बोलतोय. मुलकन कांदा वापरला होता ना तुम्ही?
हो.
हा, कसं वाटलं तुम्हाला?
एकच नंबर, एकच नंबर, नादच नाही करायचा.
नाद करायचा नाय आपला, नाद करायचा नाय.
किती दिवसाचा झाला आता?
आता काढायला सुरुवात झाली, 100 दिवस, 105 दिवस झाले असते, काढायला सुरुवात झाली.
हा.
एका कांद्याची सरासरी वजन 350 ते 400 बसतं.
हम्म. बरं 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 बरं. नाही. तुम्ही
आता ते आमच्या सचिन शेठला सांगितलं, म्हणलं तुम्ही स्वतः या.
हा हा.
काही काय म्हणते, समजा दंडाचे काढले काय बुवा तुम्ही कांदे, त्यांना म्हणलं तुम्ही स्वतः या, प्लॉट पहा आणि हे करा.
बरोबर बरोबर. हा हा. हा हा. बरं
तर ते येणार थोड्या टायमात.
बरं बरं बरं.
हो.
म्हणजे तुम्ही समाधानी आहेत ना कांद्याबद्दल?
अहो समाधानी म्हणजे बास देवा, आता तुम्हाला काय सांगा, स्वतः ते कांदे घेऊन येऊन मी त्या आमच्या सचिन शेठला दाखिले, म्हणलं त्यांनी दिले मला ते बी, तर मी त्यांना स्वतः मी होऊन त्यांना दाखिले आणि परतून त्यांना चहा पाजला, एकदम समाधानी.
हा हा.
नाद नाही करायचा, नादच नाही करायचा.
हम्म हम्म हम्म. बरं बरं बरं. तेच मी कंपनीचाच प्रतिनिधी बोलतोय.
एकच नंबर.
तुमचा नंबर बघितला ना मी, कॉल केला, म्हटलं विचारू प्रतिक्रिया कसा वाटतो काय.
हो. हा. नाही नाही नाही, अहो मी काय सांगतो, आमच्या राळाला सारे सारे म्हणून राहिले, आता लावायचं तर हेच लावायचं, दुसरं बी लावायचंच नाही.
<coughs> हम्म हम्म.
अहो जवळचे प्लॉट आहे, माझ्या जवळचे प्लॉट आहे, तर ते सुद्धा आता काय सांगा तुम्हाला, नजर लागेल असा प्लॉट आहे, नजर लागेल असं.
बर. <coughs> हो, करपा वगैरे कमी.
अहो अहो देवा, मी फक्त एक फवारणी केली त्याला, एक, ते बी तुम्हाला सांगतो, सचिन शेटने मला साप
हा हा.
आणि दुसरं एक कोणतं तरी कीटकनाशक, एक कीटकनाशक आणि एक बुरशीनाशक दिलत आणि स्टिकर.
कीटकनाशक. हम्म हम्म हम्म. बरं बरं.
याच्यापेक्षा व्यतिरिक्त त्यांनी मला काहीच नाही दिलं. ते म्हणे बास, आपल्याला काही टाकायचंच नाही.
बरं बरं बरं. तेच म्हटलं विचारू तुमची प्रतिक्रिया कसा आहे काय कांदा.
नाही हो, मी काय सांगतो, एकच नंबर, एकच म्हणजे एकच नंबर.
बरं बरं. आलो का तिकडे येतो मग.
जर कधी
आता तुम्ही माल स्टोरेज करणार आहे का विकणार आहे?
हो, नाही नाही, स्टोरेज करून ठेवणार आहे.
बरं बरं बरं. स्टोरेज केल्यानंतर बी मार्केटला एक नंबरच जाईल बरं का माल.
हो हो, मी आता स्टोरेज करूनच ठेवणार आहे.
चालेल चालेल, मी आलो की येतो तुमच्याकडे विजिटला.
100% तुम्ही कधीही सांगा मला, मी कधी बी तुम्हाला लगेच जिथं स्पॉटला घेऊन जाईल.
चालेल चालेल साहेब, धन्यवाद.
ओके ओके, धन्यवाद.
हो हो.